श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला आपण शारदीय नवरात्री उत्सवाची सुरुवात करत असतो. शारदीय नवरात्री आपल्या कुलदेवीची उपासना करण्यासाठी आणि देवींच्या नऊ रूपांची सेवा करण्याचा महत्त्वाचा दिवस मानला जातो. ह्या नवरात्रीत आपण घटस्थापना, त्याच्याचबरोबर अखंडदीप, परत कन्यापूजन आणि हवन करत असतो. त्यासाठी आपल्याला आपल्या वास्तूमध्ये तेवढी शुद्धता आणि स्वास्तिकता असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. नवरात्री सुरू होण्याच्या आधी आपल्या घरात जे काही दोष आहेत, जे काही बाधा आहेत, जे काही संकट येण्याचे प्रतीक आहेत, जे आपले राहू केतू खराब करू शकतो, अशा गोष्टी आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत. कारण या गोष्टींनी आपली कुलदेवी आपल्या घरात कधीच वास करणार नाही. वास करेल ती फक्त त्यांची बहीण म्हणजे अलक्ष्मी. आता काही काही ठिकाणी कसं असतं ना की पितृपक्ष झालं, आपले पितृ घातले की आपण घराची पूर्ण साफसफाई करत असतो. आता तुम्ही घरात घटस्थापना करत असाल किंवा नसाल, तुम्ही अखंड दीप लावत असाल किंवा नसाल, पण तुम्हाला पूर्ण घराची स्वच्छ, तुम्हाला पूर्ण घर स्वच्छ करायची आहे. तुम्हाला पूर्ण घर स्वच्छ ठेवणे तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण ह्या नवरात्री उत्सवामध्ये दैवित्य खूप जास्त प्रमाणात जागृत झालेले असतात आणि ह्या तत्व जेवढ्या जागृत झालेले असतात त्याच्या ज्या प्रजापती लहऱ्या असतात त्या आपल्यामध्ये समाविष्ट करून घेण्याचा खूप महत्त्वाचा तो काळ असतो. जर आपल्या घरात काही वाईट गोष्टी असेल किंवा काही नकारात्मक गोष्टी असेल तर आपण त्या प्राप्त करून घेऊ शकत नाही. त्या लहरी प्राप्त करण्यासाठी मनाची सात्विकता तसेच वास्तूची सात्विकता खूप महत्त्वाची मानली जाते. जसं दिवाळीला कसं आपण पूर्ण घर स्वच्छ करतो, तसंच घटस्थापनाच्या अगोदरसुद्धा आपल्याला पूर्ण आपलं घर स्वच्छ करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण आपल्या घरी आपली कुलदेवी अखंड वास करत असते, सूक्ष्म रूपात आपल्या घरात असते. आपल्याला पूर्ण toilet, bathroom, kitchen, hall, बेडरूमपासून सर्व क्लीन करायचं आहे. मुख्य दरवाजा तर तुम्हाला स्वच्छ ठेवायचंच आहे. आता बघा, सर्वात पहिला जसं आपल्या घरात कपबशी असतात, तर कपाचं जर जे आपण पकडतो तेच तुटले किंवा कपाला तडा आलाय किंवा चीर पडले किंवा बशीला चीर पडले किंवा तडा आलाय, तर असे वस्तूसुद्धा नकारात्मक आणू शकतात. असे वस्तू माता लक्ष्मीला आवडत नाही. तर असे तुटलेली जी काही भांडी असतील, जे काही कप, बशी किंवा काचेची कुठलीही वस्तू जिला चीर पडले किंवा कपाचं जे आपण कपाचा जो हँडल असतो, जो आपण पकडून चाय किंवा कॉफी पितो, तेच तुटले, तर तुम्ही अशा वस्तू घरात ठेवू नका. त्या वस्तू तुम्हाला घरातून बाहेर फेकून टाकायचं आहे. आपण बोलतो कशाला वाया घालवायचं, कशाला आपण फेकायचं, पण अशा गोष्टी घरात नकारात्मकता आणतात, घरात चिडचिड होते आणि माता लक्ष्मीला सुद्धा अशा गोष्टी आवडत नाही. तर ह्या सर्व गोष्टी साठवून आपण विचार करतो चल तुटेपर्यंत वापरू, तुटल्यावरती फेकून टाकू, पण असं नाही करायचं आहे. आपल्याला जर आपलं सर्व व्यवस्थित आहे तर आपण कशाला तुटलेली वस्तू किंवा अशा काही नकारात्मक वातावरण निर्माण करणाऱ्या वस्तू आपल्याला घरात ठेवायच्या नाही आहेत. आता दुसरी गोष्ट, घड्याळ. आता समजा घरातल्या एका व्यक्तीकडे 4-4 5-5 घड्याळ असतील, स्त्री असो किंवा पुरुष असो, ठीक आहे, तुम्हाला घड्याळांची हौस आहे, तुम्ही ठेवा, पण घरात बंद घड्याळ अजिबात ठेवायचं नाही आहे. ह्याने तुमचा राहू खराब होतो. आता इलेक्ट्रॉनिक घड्याळच नाही, इलेक्ट्रॉनिक कुठलीही वस्तू असो, घड्याळ असो, फ्रीज असो, TV असो किंवा कूलर असो, तुमचा AC असो, मिक्सर असो, जर ते बंद आहे, चालत नाही आहे किंवा तुटले तर तुम्हाला अशा वस्तू वापरायचे नाही आहेत. तर असे इलेक्ट्रॉनिक वस्तू जे खूप वर्षांनी पडलेत आणि आपण ते म्हणजे बोलतात ना बंदच आहे, जर तुम्ही त्याला रिपेअर करून जर यूज करू शकता, तुम्ही वापरू शकता, तर ती वेगळी गोष्ट, पण ते असंच पडून आहे, बंद आहे, काही वापर नाही, तर अशा गोष्टी तुम्ही घरात ठेवू नका, त्याला दुरुस्त करा. ह्याच्यामुळे काय होतं, तुमचा राहू खराब होतो, त्यामुळे त्याचं जे त्रास असतं ते तुम्हाला भोगावं लागतं. आता तुम्ही बघू शकता कोणाच्या घरी एका माणसाचे 10 चपलं असतात, तर अशा घरोघरची कहाणी आहे. आता एखाद्याच्या घरी गेलो, घरात असतात 4 माणसं आणि दरवाजाच्या बाहेर 8 चपलं असतात. ठीक आहे, तुम्ही दरवाजाच्या इथे चपला ठेवा, पण ते व्यवस्थित ठेवा. शू रॅक असतं किंवा कपाट असतं, व्यवस्थित त्या लावून ठेवा, ज्या करून ते मुख्य दरवाजाच्या समोर एक्झॅक्टली समोर नाही दिसणार. तर व्यवस्थित ते बंद असाव्या शू रॅक किंवा कपाटमध्ये, एक असं बाहेर ठेवा तुम्ही किंवा आतमध्ये साईडला, त्या कारण जाणाऱ्या येणाऱ्याला ते दिसणार नाही. बघा, आपल्याला दिसतं तर आपल्या माता लक्ष्मीला नाही दिसणार का? तुम्हाला माहिती आहे का, विष्णू पुराणात सांगितलं आहे की दिवसातून 7 वेळा माता लक्ष्मी आपल्या दारात येते. किती दिवसातून 7 वेळा, तर ती कधी येते ते आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे घराच्या बाहेर जर चप्पल असेल तर ती तुमच्या घरात कधीच प्रवेश करणार नाही.
तिची बहीण म्हणजे माता लक्ष्मीची बहीण म्हणजे अलक्ष्मी, ती नक्की तुमच्या घरात प्रवेश करेल, कारण तिला ह्या गोष्टी आवडतात. आता चपलं घेणं न घेणं ते प्रत्येकाचा प्रश्न आहे, प्रत्येकाची हौस असते. तुम्ही चपलं घ्या पण त्या व्यवस्थित ठेवा. चप्पल पण एक खूप मोठी दरिद्री आहे. ती तुटलेली असेल तर तुम्हाला जर ती आवडत असेल, तुम्हाला वापरायची असेल, चांगल्या कंडिशनमध्ये असेल तर तुम्ही त्याला शिवून घ्या. पण तुटलेली आहे आणि तुम्ही यूज नाही करत आहे तर ती अशी चप्पल आपल्याला घरातून बाहेर काढायची आहे. आणि आपली चप्पल कोणी दुसरे वापरणार नाही ह्याची पण काळजी तुम्हाला घ्यायची. ह्या पितृपक्षात तर आपल्याला आपली तुटलेली चप्पल किंवा आपली वापरलेली चप्पल तर आपल्याला कोणाला द्यायचीच नाही आहे. अगदी म्हणजे कोणाला मदत तुम्हाला करायचंच असेल तर तुम्ही एखादी नवीन चप्पल घेऊन द्या. शिवून जर तुम्हाला घालायचं तुम्ही घालू शकता किंवा तुम्ही ते कचऱ्यात टाका. त्याबरोबर काय असतं ना, काही काही महिलांचं कपड्यांमध्ये खूप जीव अडकलेलं असते. कितीही जुन्या असल्या, कितीही बोलतात ना फाटलेल्या असल्या तरी त्याच्यात त्यांचं जीव, कारण ते आपल्या आठवणी असतात. पण काय होतं ना, असं आपण जे साठवून ठेवतो, जे आपण यूजच करत नाही, समजा फाटलेले आहेत आणि तुम्हाला खूपच आवडतं तर तुम्ही ते शिवून घालू शकता. अगदी फाटलेले नाही आहेत, खूप चांगले आहेत कपडे, ते तुम्हाला साईज होत नाही आहे तर तुम्ही ते मीठ स्वच्छ धुवा, त्यानंतर एखाद्या मिठाच्या पाण्याने तुम्ही ते काढून सुकवा, छान इस्त्री करा, घडी घाला आणि ते तुम्ही गोरगरिबाला दान करू शकता ते कपडे, त्याने तुम्हालाही पुण्य मिळेल. आता काही फोटो असतो, ते कुंकूनी एवढं कुंकू लावून ते भरलं जातं की देवाचे डोळेसुद्धा दिसत नाही, डोळ्यावरसुद्धा कुंकू लागलेलं असतं. किंवा असं फोटो फ्रेम असतो ते खूप बोलतात ना देवाचा चेहरा दिसत नाही, किंवा अशी मूर्ती असतात जे खंडित झालेले असतात. तर व्यवस्थित तुम्ही देवघरात जाऊन बघा, असं काही असेल. काही वेळेला काय होतं माहिती आहे, खंडित मूर्ती किंवा फोटो, देवाचे फोटो असतात ते आपण कुठल्याही झाडाखाली नेऊन ठेवतो. तर आपल्याला असं नाही करायचं. जर फोटो असेल तर तुम्ही त्याचं फ्रेममधून फोटो काढा, जर व्यवस्थित ते काढा आणि तो कागद असतो ते तुम्ही टपामध्ये सुद्धा पाणी टाकून भिजवलात तर ते मेल्ट होणार त्याच्यात, ते तुम्ही झाडांना तो पाणी घालू शकता आणि जी फ्रेम आहे ती तुम्ही कचऱ्यात फेकू शकता. आणि जर खंडित मूर्ती असेल, तुम्ही एकदा पाण्यामध्ये टाकून बघा, जर बुडबुड बुडबुड असं होत असेल म्हणजे ती खंडित आहे, तर ती मूर्ती तुम्ही निर्मालयात किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जन करू शकता. तुम्ही जर ते विसर्जन व्यवस्थित न करता इकडे तिकडे नेऊन ठेवाल तर त्याचा उलट परिणाम होईल, तुम्हाला उलट त्याचा दोष लागेल. ते देव आहेत, त्यांची चेष्टा करू नका. देवघरी स्वच्छ करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. घराच्या कुलस्त्रीला जर तुम्ही सन्मान, मान सन्मान नाही दिला, तिचा अपमान केला, नवरा बायकोची टिंगल करतो, नको ते बोलतो, मग काय होतो, ती रडते.
तर माणूस वाईट नाही आहे, पण तो जसं तिला बोलतो उद्धटपणे, मग ती जेव्हा रडते, तिचं अंतरात्मा जेव्हा रडतो ना, ती कधी तुम्हाला वाईट नाही बोलणार, पण तिचा जो अंतरात्मा रडतो ना, तो आपल्याला बद्दुआ देतो. ज्या घरात आपल्या कुलस्त्रीचा अपमान होतो, लेकीबालीचा अपमान होतो, त्या घरात आपली कुलदेवी माता लक्ष्मी कुठलंच देव वास करत नाही. म्हणून जसं आपण घरातली साफसफाई करतो तसंच आपला अंतर्मनसुद्धा साफ ठेवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण ह्या 9 दिवसात स्त्री शक्तीचा जागर आहे. तर कुठल्याही स्त्रीला अपमानित न करणं, तिचा मान सन्मान करणं, आपल्या घराच्या कुलस्त्रीचा आदर सत्कार करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तुमच्या घरची कुलस्त्री जर प्रसन्न असेल ना, तर माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न. जर तुम्ही कुलस्त्रीलाच प्रसन्न करू नाही शकलात तर माता लक्ष्मी कशी प्रसन्न होणार? तर आजच्यासाठी इतकंच. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.